माता की भारत माता की.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सकाळी एवढे मुलं मुली, त्याचबरोबर D Y S P Waghmare sir, P I Borshe sir, A P I Ghaywat sir, P S I Raut sir, P S I Dahiphale sir आणि P S I Deshmukh sir, हे एवढे अधिकारी आणि पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी सकाळी सकाळी का जमा झाले? तर आज आहे वल्लभभाई सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती. त्यानिमित्ताने रन फॉर युनिटी हा कार्यक्रम म्हणजेच एकता रॅली आपल्या पोलीस स्टेशनतर्फे ठेवलेली, सेलू पोलीस स्टेशनतर्फे. तर यात D Y S P sir, P I sir आणि सर्व अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर आपल्या गटकळ अकॅडमीचे मुलं आणि त्यानंतर कमांडो अकॅडमीच्या मुली मुलं, त्याचबरोबर म्हणजे आपल्या जेवढ्याही सेलू परिसरामध्ये जेवढे अकॅडमी येतात दोन तीन, तर त्या सर्व अकॅडमीचे मुलं मुलीसुद्धा या एकता रॅलीमध्ये जॉईन झालेले. आम्ही जोडी पण पहा, पोलीस जोडी पण, साहेब पण होते आमचे आणि सर्व अधिकारी कर्मचारी पोलीस स्टेशनचे. इकडनं रासकटला तेलंगदादा, त्याच्यानंतर रॅली, एकता रॅली सुरुवात झालेली आणि सर्वजण रनिंग करत धावत धावत दोन किलोमीटरची ही रेस होती, म्हणजे रनिंग होती. आणि म्हणजे सकाळी सकाळी खूप छान वातावरण, त्याचबरोबर मस्त फोटोग्राफर शूटिंग वगैरे पण चालू होती, कारण की हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात भारतामध्ये म्हटल्यावानी, कारण की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं वल्लभभाई पटेल यांची जयंती से आपण साजरी करतो, तर दीडशेवी जयंती असल्यामुळे हा एकता रॅलीचा प्रत्येक पोलीस स्टेशनला हा आज कार्यक्रम घेण्यात आले. आणि आमच्या पोलीस स्टेशनचा तर विशेष झाला आणि त्यातले त्यात सेलूचे प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर शिक्षकवृंद आणि गुड मॉर्निंगना जेवढेही नागरिक, व्यापारी वर्ग, त्याच्यानंतर सराफा मार्केटमधील व्यापारी सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. त्यांचेही मनापासून धन्यवाद. आणि सर्वात जास्त भाग घेणारे आपले भावी पोलीस म्हणावं लागतील यांना, हे आहेत कमांडो अकॅडमीचे विद्यार्थी. तर खूप मेहनत घेऊन म्हणजे सकाळी तर त्यांचे राहण्याची वगैरे व्यवस्था मस्त इथं तीन अकॅडमी येतात सेलूमध्ये, म्हणजे ज्यांनाही पोलीस भरतीची प्रॅक्टिस वगैरे करत असाल तर तुम्ही कोणत्याही अकॅडमीमध्ये जॉईन करू शकता. आणि विशेष राहण्याची, खाण्याची वगैरे त्यांची सर्व मुलांची व्यवस्था पण तिथे होते. मुली पण आहेत, मुलं पण आहेत. आणि विशेष त्यांचं प्रशिक्षण, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासाचं म्हणजे जेही क्लासेस वगैरे घेतात ते पण मध्येच तिथंच घेतात सर. तर खूप चांगली अकॅडमी आहे आणि इथले विद्यार्थी भरपूर पोलीस झालेले आहेत. आणि आता आपल्या पोलीस भरतीची पण तारीख आलेली आहे आणि त्यासाठी जेवढेही आपले शेतकरी म्हणजे शेतकरी बांधवांचे मुलं आहेत की जे पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करत आहेत, तर त्यांनी जोरदार प्रॅक्टिस करा, फॉर्म भरा आणि मस्त पोलीस होऊन आमच्या पोलीस खात्यामध्ये या. आणि त्यांच्यासाठी नाश्ता पहा, केळी, पाणी बॉटल आणि बिस्किटचे पुडे वगैरे ठेवलेले. तर सर्व मुली मुलं आले आणि रायगड कॉर्नर इथं या रॅलीचा एंड झाला. तर तिथं आल्याच्यानंतर सर्वांना व्यवस्थित बसून वगैरे घेतलं आणि त्यांना नाश्त्याची व्यवस्था करायची होती. यात तीन मुलांचा नंबर काढला, तीन मुलींचा नंबर काढला. तर या तीन जणी विनर होत्या. तर त्यांना साईडला घेऊन त्यांचे नावं वगैरे घेतले. आणि आपले मोकरे सर एवढं तर छान सूत्रसंचलन करतात. प्रत्येक सेलूमध्ये मी तर म्हणते कोणताही कार्यक्रम असला तर मोकरे सरांना आवर्जून बोलवतात. आणि विशेष अजून एक, मोकरे सर मी म्हणजे आम्ही गाववाले, कारण की आमच्या गावचे जेही म्हणजे मोकरे सर असू, मी असू, कोणत्याही क्षेत्रात कोणताही विद्यार्थी असेल, कारण की आम्ही सर्वजण एकाच शाळेमध्ये शिकलेलो. आणि त्यांनी जे सूत्रसंचलन वगैरे म्हणजे प्रत्येक म्हणतात ना गाववाले वगैरे, तर आमचे मोकरे भैया पण एकच नंबर सूत्रसंचलन करतात. आणि प्रत्येक सेलूच्या कार्यक्रमामध्ये ते शिक्षक आहेत आणि म्हणजे खूप छान सूत्रसंचलन करतात. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर इकडं आमच्या दिव्य मॅडम पण होत्या सोबत माझ्या. आणि कार्यक्रमाचे पूर्ण म्हणजे काय पाहिजे काय नाही वगैरे डिस्कस करत होतो. त्यातले त्यात आमच्या साहेबांकडे पण काही काम होतं, तर त्यांना म्हटलं हे हे कार्यक्रम झाल्याच्यानंतर असं करायचे वगैरे, आमचं थोडकं थोडक्यात म्हणजे बोलणं झालं. आणि अशा पद्धतीने म्हणजे घरी ते घरी पण साहेबांना पोलीस स्टेशनला पण बसू देत नाही असंच साहेब म्हणतात, कारण की अस्मिताचे कामं म्हणलं की चालूच असतात. आणि मस्त छान कार्यक्रम चालू होता. प्रत्येक जेवढेही म्हणजे व्यापारी वर्ग वगैरे आलेले, जेवढे प्रतिष्ठित नागरिक वगैरे होते, तर त्यांचा डी वाय एस पी सरांनी, पी आय साहेबांनी त्याचा सत्कार केला. त्याच्यानंतर ही मुलगी फर्स्ट आलती गटकळ अकॅडमीची, तर तिचाही स्वागत सत्कार केलेला. आणि ही सेकंड आलेली कमांडो अकॅडमी. आणि तिसरी पण मुलगी. तर अशा पद्धतीने ह्या मुलींचा तिघींचा पण विजय झाला. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणतात ना अग्रेसर असतं, तर या मुली मी तर म्हणते भावी पोलीस आहेत आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. लवकर पोलीस खात्यामध्ये या. आणि त्याचबरोबर अजून दोन चार मुलींचे पण सत्कार केलेले, कारण की त्यांचे टायमिंग वगैरे खूप भारी परफेक्ट रनिंगमध्ये, त्याचबरोबर जेही त्यांची गोळाफेक वगैरे प्रॅक्टिस आहे तर त्यांचं आउट ऑफ असं ग्राउंड जातं त्या मुलींचं. तर तुमच्याही कोण्या मुलींना पाठवायचं असेल तर आपल्या सेलूमध्ये चांगली व्यवस्था आहे. आणि विशेष अजून हे जेवढेही मुलं आहेत ते आपले भावी पोलीस असल्यामुळे त्यांना शिस्तबद्ध आणि खूप मस्त म्हणजे शिस्तीचं एक प्रकार जो असतो तर तो यांच्या पाहण्यामध्ये आपल्याला दिसून येतो. आणि आजचा कार्यक्रम हा खूप छान झालेला. त्याच्यानंतर लास्टला कार्यक्रमाच्या प्रतिज्ञा झालेली, शपथविधी आणि शपथ वगैरे घेतल्याच्या नंतर पाहू शकता नाही नाही म्हटलं तरी सहा सहाशे ते आठशे विद्यार्थी आणि प्रतिष्ठित नागरिक वगैरे सर्वजण असतील ह्या कार्यक्रमाला. आणि आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे आपल्या सेलू नगरीमध्ये. तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि पोलीस भरतीचे जेही विद्यार्थी प्रॅक्टिस करते तर त्यांना आमच्या पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि हे आमच्या पोलीस स्टेशनची टीम आमची आणि अशा विद अशा पद्धतीने कार्यक्रम सर्वांनी यशस्वी पार पाडला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया.